ज्ञानेश्वरी गीतेपर्यंत आपण पोहोचत नाही, नाथांच्या गाथेपर्यंत कधी पोहोचत नाही. विपुल साहित्य आपल्या संप्रदाय, अरे जगात एकच संप्रदाय वारकरी संप्रदाय, ज्याच्याकडे एवढं स-, एवढं संपत्ती आहे विचाराची, अभंगाची, तर कोणत्याच संताकडे नाही, कोणत्याच संप्रदायाकडे नाही महाराज. पण आपल्याला आपलं कधी मोठं अस्तित्व कळालं नाही आणि दुसऱ्याचं ओझं नाचायची आपल्याला सुरुवात लागली. याकरता लक्षात ठेवा, आपल्या संप्रदायाचे सिद्धांत जाणून घ्या. मरण येण्याच्या अगोदर, माझं बोलणं कळतंय तुम्हाला? लक्षपूर्वक ऐका, तळमळीनं बोलतोय आणि हे तुम्हाला सगळं तुम्ही केलं पाहिजे म्हणून बोलतोय. तुम्ही सगळे ज्ञानेश्वरी आणि गाथा वाचल्याशिवाय मरू नका. जर मेलात ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय, माझे गुरुजी म्हणायचे गावात कुत्रं मेलं काय आणि माणूस मेला काय, फार विशेष फरक नाही. फरक एकच आहे, कुत्रं मेलं फेकून द्या आणि माणूस मेला पेटून द्या, एवढाच फरक आहे. काय विशेष आहे? ज्ञानेश्वरी आणि गाथा आपला प्राण आहे.